फोटोशूट पाहणी थांबवा, शेतात उतरा आणि खरी परिस्थिती बघा. जालन्यातल्या बाजी उम्रद येथील शेतकऱ्याचा संताप. बाजी उम्रद येथील शेतकऱ्यांचा मंत्र्यांना इशारा, सोयाबीनचे 100% नुकसान, हेक्टरी 50,000 भरपाई जाहीर करा. आज दिनांक 28 रोजी रविवारी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार मराठवाड्यात ढगफुटी पावसानं थैमान घातलं असून शेतकरी अक्षरशः हतबल झालाय. शेतातील सर्व पिकं पाण्याखाली गेली आहेत. विशेषतः सोयाबीन पिकाचा पूर्णपणे नाश झाला असून शेतकऱ्यांची आर्थिक कोंडी अधिकच गंभीर झाली आहे. अशा परिस्थितीत मंत्री, आमदार आणि खासदार रस्त्याच्या कडेला मोठा फौजफाटा घेऊन फक्त फोटोशूटच्या नावाखाली पाहणी करतायत. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. Jalna तालुक्यातील बाजी उम्रद येथील एका संतप्त शेतकऱ्यानं थेट प्रश्न उपस्थित केलाय की तुमच्या या बनावटी पाहणी आम्हाला नको आहेत. रोडवर उभं राहून फोटो काढू नका, प्रत्यक्षात आमच्या शेतात या, बांधावर चढा, पाण्यात उतरा आणि सोयाबीनचा हाल बघा. सोयाबीनला कोंब फुटल्यामुळं आमचं 100% नुकसान झालंय. आता फक्त कागदावर नाही तर प्रत्यक्ष जमिनीवर परिस्थिती तपासा. शेतकऱ्यानं थेट सरकारला इशारा देत म्हटलंय की शेतात अजूनही पाणी वाहतंय, जमिनी खरडून गेल्या. या परिस्थितीत हेक्टरी 50,000 रुपयांची नुकसान भरपाई तात्काळ जाहीर करा, अन्यथा शेतकऱ्यांसमोर आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही. यावेळी बाजी उम्रद येथील शेतकरी उद्धव डोंगरे, बबन डोंगरे, बापूराव मामा सवडे, रामजी सावडे, सुमित डोंगरे, विशाल डोंगरे, जगन पडूल, समाधान डोंगरे, शिवाजी पळसे यांच्यासह आदी शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
माणसाला सुद्धा ऐकणार नाही मी. हे म्हणते नका नका फोडू नका फोडू नका, मी फोडणार, जीवाच घेईन मा. काय करायचं, काहीच उरलं नाही म्हणे. काय पाणी सरपट सरी कोमे आले. आम्हाला दिपाळीला पैसे पडलेच पाहिजे. 50,000 रुपये हेक्टर देऊन टाका.
आम्ही बाजी उम्रद येथे शेतकरी, तालुका जिल्हा Jalna येथून लाईव्ह येत आहेत. लाईव्ह यायचं कारण एवढंच आहे बाबा, शासनाला आमची एक विनंती आहे की सोयाबीनची खरी कंडिशन पहा. कापूस आणि सोयाबीनची अवस्था ही झाली आहे. आमची शासनाकडे हीच मागणी आहे की जर सोयाबीन उगलेली असेल तर याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी. हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मदत आम्हाला शासनाने तात्काळ द्यावी. जाहीर केल्यापेक्षा तात्काळ होतापर्यंत लवकरात लवकर मदत ही शेतकऱ्यापर्यंत कशी पोहोचल याची अंमलबजावणी करावी. आणि जे तुमचे जे पंचनामे हे आज उद्या हे खूप दिवस घेत चाललेले आहे. कारण की दिवाळीच्या अगोदर जर तुम्ही शेतकऱ्याला खात्यावर जर अनुदानाची रक्कम जमा झाली तर दिवाळी शेतकऱ्याची गोड होईल. आणि कशातही वेळ न दवडता, कारण की इतकी कंडिशन भयानक आहे. हे बघा तुम्ही, ह्या मामाच्या ह्या काकाच्या याच्यातलं हे सोयाबीन आहे, अक्षरशः उगून आलेलं आहे.
सरकारला एकच विनंती आहे, ही सोयाबीनची अवस्था एवढी बिकट झाली की अक्षरशः हे बघा, हे सततच्या पावसामुळे कोंब आलीत, उगून आली सोयाबीन. आज सरकार सांगतंय अभ्यास चालू आहे, अभ्यास झाल्यानंतर त्यांच्या बैठका होणार, दौरे होणार. असे रोडला तुम्ही ताफाचे ताफे नेऊन संरक्षणात असे असे की दौरे होत नसते. प्रत्यक्षात बांधावर या तुम्ही आणि आतमध्ये उतरा, चिखलात उतरा आणि सोयाबीन बघा किती नुकसान झालेलं आहे. पण एकतरी कमीत कमी तुम्ही 50,000 रुपये दिले तरच हे शेतकऱ्याला अर्थसहाय्य मिळू शकतं. नसता शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ, आत्महत्या करायची वेळ, एवढी परिस्थिती भयानक आहे. हे बघा, हे असे असे कोंब फुटलेले सोयाबीनला, हे असे यांच्या हातातलं बघा, हे असं कंडिशन झालेलं आहे. हे बघा, हे यांच्या जवळचं बघा, हे असं उगून आलं आहे सोयाबीन, याला कोंब फुटले. अजून काय कंडिशन पाहिजे सरकारला, याच्यापेक्षा कोणती भयानक परिस्थिती पाहिजे. आणि हे बघा पाणी, हे पाणी सारखं पाणी वाहतं याच्यामधून. विम्यावाल्यांना सांगितलं बा हार्वेस्टिंग म्हणजे काय आता इथं काही कळत नाही बाबा. अरे बाबा, हे दाणे आले त्याला सोयाबीन काढायच्या कंडिशनमध्ये आहे, तरी सरकार म्हणते ते विम्यावाले म्हणतात की हार्वेस्टिंगच्या याला निकसमध्ये. अरे यांची निर्णय बदला. आणि हे सरकारला एकच विनंती बाबा, जास्तीत जास्त होतेपर्यंत लवकर मदत करा, नुसते दौरे करू नका. दौरे करून भागणार नाही तुमचं. आता तुम्हाला पंचनामेची आवश्यकता नाही, याच्यापेक्षा काय पाहिजे तुम्हाला? हे काय आहे? कोणता पंचनामा करता याच्यापेक्षा? हे उगून आलं ना, अरे याच्यात काही राहिलंच नाही ना. हे कसं कोणते पंचनामे करता, याच्यापेक्षा काय पाहिजे तुम्हाला? शेतकरी मेला, फाशी घेऊन मेला, त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे. लवकरात लवकर शासनानं शेतकऱ्याला मदत करावी आणि तात्काळ याची दखल घ्यावी. आमदार खासदारांनी पण याची पाठपुरावा करावा, जेणेकरून शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळेल.